नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. देवेंद्र फडणवीस गतिमान, अभ्यासू व पक्षनिष्ठ राजकारणी, शरद पवार आणि उद्धव ठाकरेंकडून मुख्यमंत्र्यांचे तोंड भरून कौतुक. दिलगिरी व्यक्त करून जनतेच्या भावनांचा आदर करावा, विषयाला आणखी वाढवू नये, प्रवीण दरेकरांचा माणिकराव कोकाटेंना सल्ला. अधिकारी पत्नीचे आंघोळ करतानाचे व्हिडिओ केले रेकॉर्ड, पतीनेच बसवले घरात व बाथरूममध्ये स्पाय कॅमेरे, पुण्यातील घटनेने खळबळ. आणि अरबी समुद्र खवळणार, कोकण किनारपट्टीला उंच लाटांचा इशारा, मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा सल्ला. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाची सुनावणी करणाऱ्या बीड येथील विशेष कोर्टाने या प्रकरणातील प्रमुख आरोपी वाल्मिक कराडला जोरदार झटका दिला आहे. कोर्टाने या प्रकरणातून दोषमुक्त करण्याची वाल्मिक कराडची याचिका फेटाळून लावली आहे. बीडच्या केज तालुक्यातील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अत्यंत निर्घृण अशी हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी वाल्मिक कराडवर देशमुख यांच्या हत्येचा मुख्य सूत्रधार असल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. वाल्मिक कराडने या आरोपाला आव्हान देत आपल्याला दोषमुक्त करण्याची मागणी केली होती, परंतु बीड येथील विशेष कोर्टाने ही मागणी मंगळवारी फेटाळून लावली.
पद्धतीचा निकाल तुम्हाला अपेक्षित होता आणि अ, कोर्टाने कशा पद्धतीचा निकाल आज दिलेला आहे?
आज आरोपी नंबर एक वाल्मिक कराड यांचं डिस्चार्ज ॲप्लिकेशनवरती सुनावणी झाली होती. आज ते आदेशाकरता प्रलंबित कोर्टात होतं. आज मेहरबान कोर्टात त्याच्यावरती आदेश पारित केलेला आहे, तो अर्ज नामंजूर केलेला आहे. आता त्याच्यावरती आम्ही वरिष्ठ न्यायालयात दाद मागण्याची विचार करतोय. त्यामुळं म्हणजे त्या ह्याच्यावरती आदेश आम्ही वरिष्ठ न्यायालयामध्ये चॅलेंज करतोय.
कशा पद्धतीचा युक्तिवाद युक्तिवाद कशा पद्धतीचा झाला आणि कोर्टाला कुठले मुद्दे मान्य झाले, कुठले मुद्दे मान्य नाही झाले या सगळ्या?
आणि संपत्ती.
नाही, आता ते आदेश अजून बाहेर आलेला नाही आहे. कोर्टाने फक्त ओरल सांगितलं की तो अर्ज नामंजूर केलेला आहे. ते पूर्ण वाचल्याशिवाय त्यामध्ये समजू नाही शकणार की कुठले मुद्दे गृहीत धरले, आम्ही मांडलेले मुद्दे गृहीत धरले, त्यावरती नाही धरले, हे संपूर्ण आपल्याला आदेशाची पूर्ण वाचल्यानंतरच समजेल.
महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत सन दोन हजार पंचवीस या वर्षासाठी घेण्यात आलेल्या इयत्ता आठवी पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये बीड येथील मित्रनगर भागातील समर्थ कोचिंग क्लासेसचा विद्यार्थी चिरंजीव अभय पांडुरंग जगताप याने दोनशे वीस गुण प्राप्त करून तो शिष्यवृत्तीस पात्र ठरला आहे. या अगोदर देखील अभय जगताप हा एन एम एम एस शिष्यवृत्तीस पात्र ठरलेला आहे. सध्या अभय जगताप हा बीड शहरातील चंपावती विद्यालय या शाळेत इयत्ता नववीत शिक्षण घेत असून त्याला समर्थ कोचिंग क्लासेसचे श्री तिडके सर, चंदनशिव सर आणि ढाकणे सर यांचे मार्गदर्शन लाभले. चिरंजीव अभयच्या या यशाबद्दल समर्थ कोचिंग क्लासेसच्या वतीने काल त्याचा यथोचित सत्कार करून त्याला पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
बीड तालुक्यातील बोरफडी येथे पंचवीस पंधरा अंतर्गत कामे करून काही महिने उलटले तरीही उपविभागीय अभियंता कार्यालयाकडून कामाचे मोजमाप करण्यात आले नाही. संबंधित अभियंता मोजमाप करण्यास टाळाटाळ करत असल्याने वैतागलेल्या सरपंचाने आत्मदहनाचा इशारा दिला होता. सदरील सरपंच आत्मदहन करण्यासाठी बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आले असता त्यांना बीडच्या शिवाजीनगर पोलिसांनी ताब्यात घेतले. कैलास नागनाथ घुगे असे या सरपंचांचे नाव असून ते बीड तालुक्यातील बोरफडी या गावचे सरपंच आहेत. त्यांनी गावात ग्रामविकास व पंचायत राज विभागाअंतर्गत पंचवीस पंधरा या योजनेअंतर्गत सिमेंट कॉन्क्रीट बाकडे बसवण्याचे पाच कामे गेल्या तीन ते चार महिन्यांपूर्वी अंदाजपत्रकानुसार केले आहेत. या कामांचे मोजमाप घेण्यात आले नाही, तसेच त्याचे बिलही तयार करण्यात आले नाहीत. संबंधित अभियंत्यास मोजमाप करण्यासाठी विनंती केली, मात्र ते याकडे दुर्लक्ष करत असल्याने त्रस्त झालेल्या सरपंचाने शेवटी आत्मदहन करण्याचा इशारा बीड जिल्हाधिकारी यांना दिला होता. आज सरपंच आत्मदहन करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आले असता त्यांना शिवाजीनगर पोलिसांनी ताब्यात घेतले. बीड शहरामध्ये खासबाग अडत मार्केट येथे हातात खंजीर घेऊन दहशत पसरविणाऱ्या एका इसमाला बीड शहर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. ही कारवाई सोमवार दिनांक एकवीस जुलै रोजी केली. शेख सादिक शेख बशीर राहणार अडत मार्केट खासबाग बीड शहर असे आरोपीचे नाव आहे. तो सोमवार दिनांक एकवीस जुलै रोजी हातात खंजीर घेऊन अडत मार्केट परिसरात फिरत होता. यामुळे या परिसरात चांगली दहशत पसरली होती. याची माहिती मिळताच बीड शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत संबंधित आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात पोलीस अंमलदार शहनशाह सय्यद यांच्या फिर्यादीवरून आरोपी शेख सादिक बशीर याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक वाळके हे करत आहेत. गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेणाऱ्या सहा मुली ह्या दिनांक सोळा जुलै रोजी शाळा सुटल्यानंतर तलवाडा ते अंतरवाली या रस्त्यावरून पायी जात असताना सायंकाळी चार ते साडेचारच्या सुमारास त्यांची रस्त्यात छेड काढण्यात आली होती. परंतु गुन्हा केल्यानंतर आरोपींनी घटनास्थळावरून पळ काढला होता. मात्र मोटारसायकलच्या वर्णनावरून आरोपींना शोधून काढण्यात तलवाडा पोलिसांना यश आले असून आरोपी रेवन अशोक सानप वय वीस वर्षे राहणार शिरूर कासार जिल्हा बीड आणि ओंकार रामकिसन सांगळे वय वीस वर्षे राहणार रामनगर तलवाडा या दोघांविरुद्ध कलम एकशे सव्वीस दोन अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी तीन पाच बी एन एस सह कलम बारा पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन्ही आरोपींना कोर्टाने न्यायालयीन कोठडी दिली असून गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल देखील जप्त करण्यात आली आहे. तलवाडा पोलिसांच्या या कामगिरीबद्दल विद्यार्थी व पालक वर्गातून तलवाडा पोलिसांचे अभिनंदन केले जात आहे. तसेच यापुढे अशा प्रकारच्या घटनांना आता आळा बसण्याची शक्यता असल्यामुळे पालकवर्ग समाधानी आहे. परभणी जिल्ह्यातील झिरोफाटा येथील हायटेक रेसिडेन्सी या बहुचर्चित वादग्रस्त निवासी शाळेचा संस्थाचालक प्रभाकर चव्हाण व त्याची पत्नी रत्नमाला चव्हाण यांच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल झाल्यापासून तब्बल बारा दिवस तो पत्नीसह फरार झाला होता. परंतु या दरम्यान पोलिसांविरुद्ध मोठी ओरड झाल्यानंतर अखेर त्या मुजोर चव्हाण दाम्पत्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने मंगळवारी पहाटे पुणे येथून अटक केली. दरम्यान चव्हाण दाम्पत्यास मंगळवारी दुपारी पूर्णा येथील न्यायालयासमोर उभे केले जाणार आहे. ही कारवाई परभणीचे पोलीस अधीक्षक श्री रवींद्र सिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी समाधान पाटील, एल सी बीचे P I Vivekanand Patil, A P I Raju Muttepod, Madhukar Chatte, Sugriv Kendre, Nilesh Bhujbal, Siddheshwar Shivankar, Vilas Satpute, Sharad Sawant यांच्यासह A P I Pandurang Bharti, P S I Chandansingh Parihar, Ganesh Kautkar, Balaji Reddy, Jayashree Awhad व वाघमारे यांनी मिळून केली. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध वात्रटिकाकार व बीड शहरातील रहिवासी श्री दादासाहेब सादोळकर यांना भारतीय डाक खात्याने आयोजित केलेल्या ढाई अक्षर स्पर्धेतील भारत देशातील प्रथम पारितोषिक रुपये पन्नास हजार हे प्राप्त झाले आहेत. लेखन स्पर्धेचा विषय होता डिजिटल युगात पत्रलेखनाचा आनंद. यापूर्वी देखील सादोळकर यांना महाराष्ट्र गोवा पातळीवरचा प्रथम पुरस्कार रुपये पंचवीस हजार मिळाला होता. तर दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या या यशाबद्दल बीड येथील डाक अधीक्षक दीपक शिवनीकर यांनी शाल व पुष्पगुच्छ आणि रुपये पन्नास हजाराचा धनादेश देऊन त्यांचा सत्कार केला. दादासाहेब सादोळकर यांच्यामुळे आपल्या जिल्ह्याचे नाव देशात रोशन झाले असे गौरवोद्गार त्यांनी यावेळी काढले. तसेच यावेळी हेमंत पानखेडे, लखन सिंह यांनीही मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास गौतम कुमार वेदी, बालाजी जाकुरे, प्रीतम हुलजुते, प्रशांत मेढे, राजश्री सद्दीवाल, राजेंद्र मेहत्रे, हर्षल इंगोले तोडकरी यांची उपस्थिती होती.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.